तर नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा मोरकर आणि हे केतन मोरकर. आमच्या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहोत. तर मित्रांनो, काल कुणी कुणी बिग बॉस बघितलं हे आम्हाला कमेंट करून कुणीच सांगितलं नाही, तर प्लीज तुम्ही आम्हाला पहिला कमेंट करत जा आणि कालचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे देखील सांगा कमेंट करून आमच्या चॅनलवर. तर कालचा एपिसोड 9वा एपिसोड होता सीझन 5 मधला. तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तर कालचा खरंच खूप भारी एपिसोड होता बिग बॉस मधला, सीझन 5 मधला, हे हो की नाही? मस्त राडा झाला. सूरज चव्हाण वैभव मध्ये आणि अरबाज मला तर जरा पण आवडत नाही, ठीक आहे तरी पण सो कॉल्ड वाला, आणि तांबोळी, धनंजय पवार तर एक नंबर मस्तच खेळले ते काल. छान होता कालचा एपिसोड, एकदम भारी, एकदम राडा नाही सांगू शकत मी. आणि उद्या तर एलिमिनेशन टास्क आहे, उद्या पण आहे, तर एलिमिनेशन होईल उद्या, कोण कसं कधी जाणार नाही ना. तर कोणाकोणाला कालचा एपिसोड आवडला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
तुमच्या कमेंट आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्स मध्ये येऊ द्या, आम्हाला पर्सनल कमेंट पाठवू नका.
द्वारे
इथे कमेंट बॉक्स मध्ये कमेंट होत्या तर आम्हाला पण थोडं प्रोत्साहन होईल. तर आता आपण बोलूया काल एकदम म्हणजे सूरज चव्हाण कोणता टास्क होता कॅप्टन्सीचा बुलेट ट्रेन मध्ये एक कोणती होती ते हिरवा
बुलेट कॅप्टन्सीचा बुलेट ट्रेन, हा एक हिरवा म्हणजे दोन, जसं ट्रेनला दोन डब्बे असतात, पहिलं मागचं पुढचं इंजिन आणि मागचं इंजिन, तसं ह्याला देखील केलं होतं, तसं सेटअप केला होता की पुढचं इंजिन आणि मागचं इंजिन.
दोन बुलेट ट्रेन मागचे इंजिन, हा मागचे.
पुढच्या इंजिनला काहीतरी रेड कलर आणि पाठच्या इंजिनला हिरवा, असं म्हणजे वेगवेगळे दोन्ही कलर दिले होते. तर ह्यांना कालचा टास्क खूप आवडला. हे अक्षरशः मोबाईलमध्ये असं, आमच्याकडे इथे घरात टीव्ही नसल्यामुळे आम्ही मोबाईलमध्येच बघतो आणि त्यामुळे आम्ही लेट शूट करतो आणि लेट अपलोड करतो हे व्हिडिओज वगैरे. आमच्या इथे टीव्ही नाही आहे, मुंबईला गेल्यावर बघूयात.
ऍक्च्युली इथे आम्ही गेलो होतो बाहेर, बाहेर येताना पण थोडा लेट झाला होता आम्हाला.
हा लेट झाला आणि आम्ही लेट बघितला,
10 वाजता आलो आणि एपिसोड पण आम्ही लेटच बघितला, 11 वाजता काहीतरी.
त्याच्यामुळे आम्हाला काही व्हिडिओज बनवता नाही आला, त्यामुळे आम्ही आता सकाळी बनवतोय. तर आम्हाला नक्की सांगा की व्हिडिओ आमचे कसे वाटतात आणि आमचं बोलणं सगळ्यात आमच्या काही गोष्टी असतील ते. आणि स्पेशली कालचा ह्यांना टास्क खूप आवडला, खूप म्हणजे खूप, अक्षरशः मोबाईलचं झूम करून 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 बघत होते, एवढं त्यांना आवडला. सूरज चव्हाण हॅट्स ऑफ भावाला,
सूरज चव्हाणला तर हॅट्स ऑफ आहे बाबा, त्यांनी जी हिंमत दाखवली ना,
खरंच
ते वैभव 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 सोबत तो तो वैभवच, हा, तो वैभव एकदम बोलत होता त्याला काय मस्ती आली का वगैरे.
वैभव. वैभव सोबत मस्त भेटला तो, खरंच खूप छान.
वैभवची पण त्यांनी चांगली चिरवली परत.
जान्हवीची छान चिरवली जान्हवी.
हा, जान्हवीची तर कालच्या एपिसोड मध्ये बाबा, पण तिला पण समजायला पाहिजे की बाबा की तो त्या म्हणजे
थोडं त्यांनी समजून घ्यायला पाहिजे त्याला, पण नाही घेत ती लोक.
हा.
ठीक आहे.
आणि सूरज चव्हाणला तर स्टार्टिंगला तर गेम काय होता ते काही कळत नव्हतं, पण आता सूरज चव्हाणला पण थोडा थोडा कळायला लागला, तो पण त्याची थोडी स्ट्रॅटेजी वापरायला लागलाय. आणखी परत त्याचं पण म्हणजे आधी म्हणजे पहिला आठवडा तो एकदम शांत शांत होता. मी पण असतो तर बाबा, मी पण असतो तर बाबा, तर मी एकदम मी ते सांगतो बाबा, मी कोणासोबत काय केलं ना, मी एकदम शांत बसलो असतो, नको आपल्याला ते.
सगळे
पण सूरज चव्हाणने केलं. सूरज चव्हाण आता पहिला आठवडा एकदम शांत शांत, पण नंतर बिग बॉसने त्याला समजवलं, बिग बॉस मध्ये पण तो हे झालाय.
छान छान, खरंच खूप छान खेळ.
हा, बिग बॉसने त्याला प्रोत्साहन दिलं की बाबा तू बोल आणि हे कर, तेव्हा तो सूरज चव्हाण डायरेक्ट त्याच्या पॅटर्न घ्या बाबा, गुल्ली बुक्की टेक. तर त्यांनी पण समजवलं. आता तो पण आता होतोय चांगला, म्हणजे टास्क त्याची स्ट्रॅटेजी हा कळतोय तू त्याच्या त्याच्या आपला आता फुल डेअरिंग मध्ये येतो आता सूरज चव्हाण.
त्याला हळूहळू कळतंय.
आणखीन तो वैभवला ज्या प्रकारे भेटला ते खूप त्याच्यासाठी डेअरिंग पाहिजे तो पण बिल्डर.
आणि लास्ट लास्ट ते का ते, आणि अभिजित सावंत पण खूप छान छान खेळत, छान खेळ अभिजित दादा पण मस्त एकदम एक भारी.
हा, एक नंबर.
हा मस्त त्या सो कॉल्ड, मी तर त्याला सोनी कॉल्डच बोलते.
कोण ते? अरबाज.
अरबाज. अरबाज मस्त.
अरे अरबाजला कसला ऍटिट्यूड आहे बाबा तो, त्याला. <laughs>
काय माहित नाही आम्हाला.
हा ना, पण अभिजित सावंत फुल आणि अरबाजचं तर सांगायला बोलत ते टास्क करताना बाहेर निघाला तरी सगळ्यांच्या मध्ये मध्ये येतोय, सगळ्यांना अडवतोय. ते डीपी दादाला तर उचलून त्याने दोनदा फेकले.
हा, नीट बघा तुम्ही तो एपिसोड.
हा, डीपी दादाला उचलून दोनदा फेकले, पण ते एकदम चुकीचं केलं. त्यांच्या गेम आहे, त्यांना खेळून दे. तू तू बाजूला, तू हे झालंय ना, तर बाजूला राहायचं सोडून तू त्यांच्यामध्ये मध्ये येतोय, यांना पण जिंकू देणार नाही सगळं ते फुल राडा केला. आणखीन परत काय बोलतात ते पहिला कोण कॅप्टन्सीचा कॅप्टन कोण झाले पहिले? अभिजित.
अभिजित आणि अंकिता.
हा, अभिजित सावंत आणि अंकिता एक नंबर केलं त्यांनी.
आणि संचालक तर वर्षा मॅम होत्या. एक नंबर. हा कालचं खरंच भारी होता.
एक नंबर. आणि वर्षा मॅमनी पण चांगलं हे केलंय, ते होत्या म्हणून.
एक नंबर.
मस्त छान संचालन केलेलं.
हा, त्यांनी सांगितलं. आणि परत सेकंड टाइम कोण जिंकलं?
वैभव आणि
वैभव आणि जान्हवी जिंकली आणि लास्ट अंकिता.
योगिता.
योगिता, योगिता लास्ट योगिता आणि योगिताच्याच हातात होतं कॅप्टन कोण म्हणणार आहे.
हो, लास्टचा पण मस्त बीबी भाऊ तर आपलं म्हणून जीव आपलं ते.
तर हा, डीपी बाप एवढं एवढं ते तो हट्टा कट्टा तो बिल्डर अरबाज, त्यांनी एवढं अडवलंय तरी डीपी दादा कसा गेला आणि कशी त्यांनी सीट सांभाळली, डायरेक्ट
कशी पकडली? कशी पकडली? हे दादा कशी पकडली?
डायरेक्ट झोपून पकडली तिथे. एक नंबर. खतरनाक होता तो. आणखी त्याच्यामध्ये योगिता कशी तरी अभिजित सावंत पण फुल
मस्त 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 चालू. भारी भारी, एक नंबर.
एक नंबर. एक प्रकारे बोलू शकतो आपण त्यांना ना फुल गणेश गावा टाईप केलंय.
हो.
डायरेक्ट एवढा अडव फॉर्म.
मी बोलले तशी काल मी I think कालच्या व्हिडिओत बोलली होती, अरबाज युक्तीपेक्षा शक्तीचा जास्त वापर करतो, पण बाकीची मंडळी आहेत की नाही ती शक्तीपेक्षा युक्तीचा वापर भारी करतात.
हा,
तो सेकंड ग्रुप वाला मी तर काय नाही बाबा त्याची खरंच.
नाही पण डीपी दादाला मानलं पाहिजे त्याच्या बाबतीत की बाबा त्यांनी नाही, त्यांनी उचलून बाजूला फेकलं, पण डीपी दादा त्याला एक शब्दाने काही बोलला नाही.
आपल्या गावामध्ये ही कोल्हापूरची माणुसकी आहे ना.
हा, डीपी दादा एक शब्दाने त्याला काही बोलला नाही.
कोल्हापूरची माणसं भारी असतात.
पण डीपी दादाची जागी दुसरं कोणी असं डायरेक्ट अंगावर धावणार असता, पण नाही, डीपी दादाने एकदम शांततेत घेतलं आणि तो टास्क कंप्लीट केला.
कोल्हापूरची माणसं चांगली आहेत म्हणून आम्ही हे लोक असं डायरेक्ट शिरत नाहीत त्यांच्यात, जरा आम्ही समजुतीने काढतोय पहिला, मग नंतर शिरायचं, असं आमची पद्धत आहे.
हा. एकदम तो दादा एकदम भारी, त्याने एकदम शांततेत टास्क कंप्लीट केला. आणखीन परत काय म्हणतात ते,
कोल्हापूरची माणसं ना पेटलीत ना डायरेक्ट जाळपोळ करत बाबा, त्यामुळे तिला ते शांत येत. आम्ही डायरेक्ट जाळपोळवाले माणसं आहेत. हे पेटाव पेटवीन बिटवीन असं असतं आमच्याकडे. त्यांना माहिती आहे कोल्हापूरची माणसं खतरे असतात, त्यामुळे दीपिकाला भारी आहे, शांत वेळ घेतलं त्याने खूप भारी काम केलं ते.
नाही, तेच.
म्हणून सांगते कोल्हापूरची माणसं जाळपोळवाले, म्हणून दीपिका शांत घेतं तिथं ऐकत नाही माझं हे. सारखं चिडवते मी आता की कोल्हापूरचे कोल्हापूरचे सगळे नाही तर आता नाशिकचे नाशिक. हे आमच्यात रोजचं असतं.
आणखीन कोणता
मी तर काय खेळलीच नाही, ती तर ओव्हर ॲटिट्यूड वाली आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला घनश्याम कोण नाही हो?
त्यांना तर लय आवडते.
ठीक आहे. अरे तिथं तिथं तर नाही नाही, मला तिचं नाव पण नाही माहिती.
त्यांना खूप आवडते, खरंच खूप आवडते.
निक्कीचा तर ॲटिट्यूडच वेगळं आहे. तिथं आपल्या वर्षा मॅम सोबत एकदम हे वागले ना तर हा म्हणून ते बरोबर नाही वाटत, कारण की एवढे मोठे सिनियर ऍक्टर आहेत ते, त्यांच्याशी कसं वागावं कसं बोलावं, आपण त्यांच्यासमोर तर काहीच नाही. पण तिने समजून घ्यायला पाहिजे. नाही ती आता या सीझन मध्ये मला असं वाटतं, आपलं या वीक मध्ये ती काहीतरी थोडी शांतच आहे वाटतं वर्षा मॅम सोबत, एवढं नाही पण ती तिच्या ॲटिट्यूड वेगळा आहे. परत आपला तो घनश्याम तर बाबा कुठे दिसलाच नाही मला एपिसोड मध्ये बघताना. पण हा ते एकदम याला तरी म्हणतो, या लहान मुलाला कोणी घेतलं याच्यामध्ये बिग बॉस.
ते आहेच तेवढं. आम्ही ॲक्च्युली आम्ही ट्रोल करत नाही कोणाला.
नाही नाही, ट्रोलिंगच्या वेळी तर नाही, पण मी त्याला बघून ना थोडा आश्चर्यच होतं की अरे बाबा हा एवढा लहान आहे, याला कोणी घेतला असेल याच्यामध्ये.
यू
सगळ्यामध्ये एकदम बुटका तोच आहे, दिसतच नाही <laughs> दिसतच नाही कुठं तो. पण बडबड बडबड खूप करतो तो. आणखीन परत शेवटी तो रडला त्या अरबाज अरबाज आवला म्हणून. अरे अरबाजला गळ्याला गळ्या भेटून रडतोय तो बाबा की अरे अरबाज तूच जिंकला होता, तूच जिंकला होता.
अरे खरं.
इथं या साईडला सगळे सेलिब्रेशन करतायत जिंकण्याचं.
हो, आणि सेलिब्रेशन पण खूप छान पद्धतीने केलं जातं.
हा.
आपल्या भावाने तर डायरेक्ट उचलून अंकिताला, अंकिता कॅप्टन झाल्यानंतर तिने आपल्या भावाने डायरेक्ट उचलून तिला त्या कॅप्टनची रूम मध्ये घेऊन छान सेलिब्रेशन वगैरे पण केलं, गाणं गाऊन अभिजित सावंत यांनी. मस्त म्हणजे भारी होता एपिसोड खरंच.
आणि परत ती कोण जान्हवी, आर्या आर्या
हम्म.
आर्याचं काय ते धक्का लागला निक्कीच्या. ते तर एक खतरनाक किस्सा आलाय तर तिला धक्का लागला म्हणून ते रडायला लागले, मला मारलं.
हा, ऍक्च्युली तिला म्हणून तर नच लागले म्हणून तिला वाटतं आणि तिला वाटलं की ते निकिता निकिता तर हाडळ झाली असं हसून हसून काय दाखवलं.
हा, निकी निकी घासून घासून सांगायला लागले.
भारी होतं.
बरोबर, खरंच एपिसोड बघा, मस्त आहे ते.
एकदम.
आम्हाला म्हणजे आम्हाला लाईव्ह बनवायचं असतं, पण नाही भेटत बनवायला, कारण इथे टीव्ही नाही, आम्ही मोबाईलवरच बघतो आणि मोबाईलवरच आम्ही शूट करतो, त्याच्यामुळे. पण भारी यार, हे तर पोट धरून धरून हसतात ते मध्ये मध्ये.
ऍक्च्युली ना मला तर घनश्यामचा हसायला येतं बाबा.
ते तर तो दिसतच, अरे नको दिसत तो, आपल्याला काय करायचं, आपल्याला असं बघायचं.
पण तो बोलतो पण एकदम.
पुढारी माणूस आहे तो, राजकारण
आणखीन
बाकी
लाईव्ह तर ना, म्हणजे माझं तर अजून समजतच नाही मला की लाईव्ह कसं आहे, काय करायचं करू.
हा मेन प्रॉब्लेम आहे आमचा.
आणि लाईव्ह आल्यावर पण पब्लिक तर पाहिजे ना समोर बोलणारी एक.
तुम्ही आमच्याशी बोलत नाही, त्यामुळे आम्ही तुमच्याशी बोलत नाही.
हा हा, समोर ऑनलाईन पब्लिक पाहिजे लाईव्ह आल्यावर, आणि पब्लिक आपल्या समोर बोलली पाहिजे, तर तेव्हा आपण पब्लिकचे प्रश्न उत्तर देऊ शकतो.
मेन मुद्दा हा आहे.
असं
मला प्रश्न खूप पडतात, कोण कोण उत्तर द्यायला तयार आहे सांगा.
प्रश्न तर मला पण पडतात खूप.
मला लय खतरा पडतात पण ह्यांच्यापेक्षा.
तुझ्यापेक्षा तो जास्त मला पडतात, पण हिच्या प्रश्नाची उत्तरं माझ्याकडे नसतात बाबा.
नाही, मला जास्त
आणि मी नाही खतऱ्या नाही,
बोलली ना मी खतरे आहे, मी खतरे.
आणि मी माझ्या तुझंच काय, मी कोणाच्याच प्रश्नाची उत्तरं देऊ शकत नाही. मला म्हणजे माझ्या डोक्यात खूप प्रश्न असतात, पण समोरच्याला उत्तर कसं द्यायचं काय द्यायचं ते आपल्याला माहित नाही. मी तर कोणाच्या प्रश्नाला उत्तर देत नाही, आणि माझ्यासमोर कोणता प्रश्न आला पण आता मला डायरेक्ट घाम फुटतो.
कशाला
घाम फुटतो नको, उत्तर नसतात माझ्या प्रश्नांचे. आणि परत तरी आपण लाईव्ह आल्यावर गप्पा तर मारू शकतो बाबा. गप्पा तुम्ही बोलणार तर आपण बोलू शकतो त्याच्यावर, कोणत्या टॉपिकवर काय बोलायचं काय ते आपल्याला पण समजेल की तुम्हाला कसं काय.
ऍक्च्युली आम्ही कमेंटच करत नाही की ह्याच्यावर बोला किंवा असं बोला तसं बोला, तर त्यामुळे मला काही कळत नाहीये.
हा हा, म्हणजे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा, तुम्ही आम्हाला कमेंट करून.
तरी तुम्ही हा आम्हाला कमेंट करा की तुम्ही बोला, काय बोला, म्हणजे असं बोला तसं बोला, किंवा काय दाखव, म्हणजे कुठे बाहेर जाताना काय कुठे जात असाल तर ते असं असं म्हणजे सांगा, दाखवा, जे काय असेल ते बोलत जा आमच्यासोबत.
हम्म. बाहेर जाताना पण
मला लाज वाटते.
कॅमेरा हँडल करायला कोण नाही, म्हणून बाहेर जाताना पण कॅमेरा लवकर बाहेर काढत नाही आपण. समोर नाही चोरला नाही, समोर हिला पण लाज वाटते आणि म्हणजे परत
कुणी चोरला
पब्लिक रिॲक्शन
अशी बघतात जसं काय भूत बघितलं.
पब्लिक रिॲक्शन म्हणून बाहेर कॅमेरा काढून.
आता आपण काढला कॅमेरा समजा, आता आपण करायचं शूट, तर तो दुसरं मग असं रिॲक्शनच नाही वेगळं, असं भूत बघितल्यासारखं. मी ऍक्च्युली एक दोन म्हणजे त्या दिवशी मी बाजारात गेलतो, तुला किस्सा सांगायचा, बाजारात गेलतो आणि आम्ही शूट करायचा प्रयत्न पण केला. तो एक माणूस, हा ब्लॉग बनवायचा प्रयत्न देखील केला आणि तो एक माणूस होता, तो असं काय करायला लागला, म्हटलं हा काय भूत बघितलं, आपली बघतो तिकडे दिसते का काय हो?
आम्ही ब्लॉग बनवणार होतो.
तो ते समोरचा तो हसला 2 मिनिटं. ऍक्च्युली ह्यांनी ऐकलं की नाही माहित नाही, पण मी त्याला असं बोलले, मी पटकन बोलते एखादी गोष्ट. म्हटलं काय नाही बाबा, तुला घेत नाही म्हटलं व्हिडिओमध्ये, टेन्शन नको घेऊ. मी बंद केला कॅमेरा. गपचूप मग गपचूप म्हणा, त्याच्यानंतर मी गपचूप कॅमेरा बंद केला आणि यांच्या हातात मोबाईल घ्या म्हटलं, मला नाही करायचं.
नाही नाही, असा किस्सा माझ्यासोबत पण झालाय. मी आज इथंच जाताना म्हणजे रस्त्याने जात होतो तर एक जण असा समोरून बघून असतोय, तर मी विचार करत होता, अरे बाबा कोण आहे
<laughs> आम्हाला
आपल्याला का असं आहे, म्हणजे लांबूनच असं स्माइल देणं वगैरे की कोण आहे, बोलायचं असेल तर बाबा समोर येऊन बोल, डायरेक्ट बिंदास बोल आणि काय विचारायचं विचार असं लांबून
येतो आता एखादा हा माणूस स्माईलच देणार नाही त्याला. माणसं येणार.
लांबूनच फक्त असं स्माइल देणं वगैरे. प्रश्न पडतात डोक्यामध्ये की अरे बाबा कोण आहे, आपल्याला बघून का असलं. मी पुढे जाऊन ना, म्हणजे इथं शहरामध्ये मी पुढे जाऊन विचार करायला लागलो, अरे बाबा हा कोण होता आणि काय होता मलाच माहिती नाही. आणि एक तर कुठं ते आपलं बाजारामध्ये जातो, ते तिकडेच एक जण डायरेक्ट असा हात करून दाखवतोय, अरे बाबा कोण आहे हा, विचार करायला लागलो. तर थोडं नाही नाही, तेव्हा थोडीफार तर फाटली होती माझी, जाऊ दे.
फॉलोअर
त्याच्या समोर गेलो, मी बघतच गेलो त्याला, अरे कोण आहे, नाही ओळखलं मी त्याला, पण जाऊन दे, सोडून दिलं विषय. पुढे जाऊन निघून गेलो.
मग लोकांनी आता समजा आपण ब्लॉग बनवतो किंवा काय व्हिडिओ बनवतो, तुम्हाला कोणी हात केला तर मग तुम्ही काय गपचूप ठेवून देणार, रिस्पॉन्स नाही देणार?
हा? नाही नाही, बोलला ना समोर जरा आला समोर बोलत असेल तर बाबा बोल बिंदास, आपण बिंदास बोलू. पण असं लांबून माहीत थोडं अलग वाटतं काहीतरी. प्रश्न पडतो मग तू समोर बोलत नाही, पुढे जाऊन आम्हाला प्रश्न पडतो की कोण होता.
इथं सुरुवात आहे बाबा, बघू आता पुढे काय होतं ते.
बघूया.
आणि आपलं पण एवढं काय फेम नाही, छोटं आहे अजून.
पण चांगलं आहे.
हा, एवढं पण व्ह्यूज नाही चॅनलला. तुम्ही व्ह्यूज चॅनल व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेअर करत नाही, व्ह्यूज पण येत नाही. तर व्हिडिओला शेअर करतो आणि कोण म्हणजे आम्हाला पण मिळू द्या, व्ह्यूज येऊ द्या व्हिडिओला. आणि परत चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. अजून काय पाहिजे म्हणजे आम्हाला पण एकदम असं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटणार नाही. पण चॅनलला व्ह्यूज येत नाही, कमेंट पण येत नाही. कमेंट केलं तर आम्हाला काहीतरी समजेल की बाबा पुढचे कोणत्या टॉपिकवर आम्हाला व्हिडिओ बनवायचे, कसे बनवायचे ते असं.
व्हिडिओ.
तर कमेंट पण येत नाहीत आणि पण खूप कमी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काय समजत नाहीये. आणि दुसरं चॅनल तर खोलले, त्याच्यावर कॉमेडी व्हिडिओ तरी येतच राहतील. तर बघत राहा तुम्ही.
तर आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून.
कमेंट करून नक्की सांगा तुम्ही.
हो.
हा, कमेंटवरच सांगा आम्हाला. व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स आहे, तिकडे कमेंट करून आम्हाला सांगा. आणि दुसऱ्या चॅनलची पाहिजे तर मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतोय खाली, ते लिंकवर जाऊन त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आमच्या. आणि करा काहीतरी बाबा. <laughs>
आणि आमच्या मी हसी मजाक असं सारखंच करत असतो, डेलीच आहे आमचं.
हा, डेली आहे.
तर बघत जा रोज आमचे व्हिडिओज, ब्लॉग.
असं व्लॉग तर नाही बोलू शकत आपण. व्लॉगिंग वेगळं आहे. व्लॉगिंग म्हणजे म्हणजे कसं डेलीची लाईफ सांगावं लागते, पण आपल्याला ते जमत नाही बाबा.
हो,
डेलीचं काय सांगितलं सुचत नाही, मग व्लॉगिंग नाही बोलू शकत आपण व्लॉगिंग करतोय की काय.
एक छोटासा प्रयत्न,
हा, प्रयत्न करतो आम्ही, पण तुम्हाला पण थोडं हा सपोर्ट करा बस.
थोडा सपोर्ट करा आम्हाला.
बाकी आपल्याला येतच राहतील आपले व्हिडिओ. बोला, तुम्हाला बोला.
धन्यवाद. <laughs> बोलली मी धन्यवाद.
तर चला मग इथंच व्हिडिओला स्टॉप करूया आणि बघूया उद्याच्या भागात काय होतं बिग बॉस मध्ये.
उद्या, हा, आणि सॉरी, आजच्या, उद्याच्या नाही, आजच्या भागात आज काहीतरी नॉमिनेट टास्क आज काहीतरी, तर बघूया आजचा एपिसोड कसा होतो, काय होतो ते.
उद्या. हा.
ते आपण आता प्रोमो तर पाहिलाय, तर पाहिजे तर आम्ही प्रोमोचं लिंक किंवा काय असेल दाखवतो तुम्हाला.
तर प्रोमो बघा आणि त्यावरून तुम्हाला थोडीशी आयडिया येईल की काय काय कसं काय. पण आजचा भाग पण बघायला विसरू नका, रात्री 9 वाजता बिग बॉस कलर्स मराठीवर. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे देखील सांगा. आमचे व्हिडिओ खरंच सांगा यार,
सांगा बाबा कसे आहेत, कमेंट करून सांगा.
कंटाळा आला तुम्हाला बोलून बोलून मला. हां
कमेंट करून सांगा फक्त बस.
हां, कमेंट करून खरंच खरंच नका
पर्सनली कमेंट करू नका, फक्त चॅनलवर येऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आम्हाला आणि त्याच्यावर सांगा, आमच्या प्रतिक्रिया द्या, काय आम्हाला चुकतं वगैरे काय ते ते पण सांगा.
कमेंट करा. हो, आणि जर आमचं काही चुकलं असेल तर सॉरी.
हा, काही जण नाही, काही जण बोलतात की आपला माईकचा आवाज थोडा हे आहे, तर त्यांना सांगू इच्छितो की माईक आपण बघू पुढं, तुम्ही सपोर्ट करा तर आम्ही पुढं काहीतरी करू. पण आता मी सध्या तर चालू आहे प्लॅन माझा माईक घ्यायचा, पण आता नवीनच. तर आता मी कसं ट्रायपॉड घेतलं, 2 ट्रायपॉड आणि माईक वगैरे लाईट पण घेतलंय, त्याच्यामुळे मी जास्त विचार करत नाही आहे. पण आता पुढे बघूया, नवीन कंटिन्यू चालू आहे विचार माईक घ्यायचा नवीनच चांगला, तर येईल लवकरच नवीन माईक आणि व्हॉइसचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर बघूया कोणता चांगला माईक असेल तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला, आम्ही बघू, परवडला तर <laughs> नक्की घेऊ,
लय कंजूस आहे. <laughs>
सांगा आम्हाला. आणि
हा,
काय बोलायचं,
तर आमचा व्हिडिओ खरंच कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून.
हा सांगा
आणि जर काय चुकून
काय
वाईट काय बोललो असेल चुकून
तर क्षमा.
तर मनापासून सॉरी, आदर सॉरी. नाही खरंच आपण कधी कधी मस्करी जातो बोलायला आणि समोरच्याला लागतं, तर अशा गोष्टी व्हायला नको. त्यामुळे तर आमचे व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब. ओके.
धन्यवाद.
<laughs>